रामकृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो, मी त्र्यंबक आणि माझ्या सर्व कुटुंबियांतर्फे आपल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आता माझी मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली आहे सकाळी सकाळी पटकन. 7:30ला मी आंघोळ केली, 7:30 7:45ला आंघोळ झाली आहे माझी. आता आता बघा, माझी केस झाली आहेत लई पांढरी व्हायला लागली आहेत माझी केस. तुम्हाला कधीतरी मी दाखवेन माझी केस किती पांढरी झालेली, कधीतरी कशाला दाखवेन. तर तेल लावलं आहे ना खूप सारं, मग असं वाटत नाही आहे. ते एक आयुर्वेदिक तेल आईने बनवलेलं ना कांदा टमॅटोचं काहीतरी, ते लावलं आहे डोक्यात, त्यामुळे ती केस पटकन काळी होतात. आता ते आमच्या इथलं पाणी खराब आहे का माझ्या अंगात कोणतरी विटॅमिन कमी आहे त्यामुळे मला माहिती नाही, पण केस पांढरे होतात माझी. मग मला करायचं त्यावरती उपाय नाही तर मला लोक लगेचच म्हातारा बोलतील. माझं वय 20 झालं की माझी सगळी केस पांढरी होतील ना, तर मला म्हातारा बोलतील. मग आता म्हणून मी खातोय कढीपत्ता, जो की लोकांना आवडत नाही. लोक भाजी जरी असला ना कढीपत्ता लोक बाजूला ठेवतात, पण मी कढीपत्ता असाच कच्चा कढीपत्ता खातो मी. बघा, रोज खातो एवढा कच्चा, रोज एवढा खातो मी रोज. तुमच्यासमोर लाईव्ह खातो का लाईव्ह. कसा घेतला पडला असतं तर घेतला, त्यातलं पाणी काढलं, भारी लागत आहे, खराब लागत नाही. पहिल्यांदा काल खराब लागत, दुसऱ्यांदा काल खराब लागत, पण आता सवय होऊन जाते. त्र्यंबक आणि आता मी करतो एक मोठं काम. काय वाजलेत? 12:45 झालेत आता. आणि आमचा फ्रीज झालाय खूपच खराब. तर आता बघा फ्रीज बघा किती खराब झालाय. ह्याचे सगळे ट्रे वगैरे पण खूप मळले झाला. आम्ही लास्ट दिवाळीच्या वेळी साफ केला, कारण त्यानंतर साफ करणार कारण माझी परीक्षा होती. मग आता मी फ्रीज काढला साफ करायला, बघा किती घाण झाले बघा सगळं. तर इथला मी आहे ना एक असा ट्रे होता बारीकवाला, तो ट्रे मी त्याचा काढलाय, बस झाला ना तो मी इथे ठेवलाय. आता मी काय करणार आहे, एक एक ट्रे काढणार आणि हळूहळू करून एक एक ट्रे सगळा साफ करून ठेवणार आहे, जेणेकरून फ्रीज पूर्णपणे साफ होऊन जाईल.
आता मी हे आपलं ॲलन की बॉक्स घेतला आहे, सायकलची चावी घेतली आहे, ह्या गाडीची चावी आहे, याच्यामध्ये हे घराची पण चावी आहे ना. तर ॲलन की बॉक्स घेऊन चाललो. सायकल चालत ब्रेक फेल, सायकलचा मी करतोय आता ब्रेक नीट हे टाईट करतोय. लावली आहे सायकलचे हे ब्रेक आहेत ना, मी इथनं तर यांना टाईट करणार आहे. हे लूज झालेत फारच, तर ब्रेक लागत नाही आहे तिथनं. पटकन ब्रेक टाईट करतो आणि मग तुम्हाला भेटतो. ब्रेक नीट होत नाही, इथं येऊन आहे ना ब्रेक असा अडकतोय. इथं ब्रेक दाबला ना असा येतोय, असा अडकतोय. काय माहीत काय प्रॉब्लेम झाला. इथं असा दाबला ना ब्रेक, इथे येऊन असा अडकतो डायरेक्ट, असं उघडत नाही पूर्ण. हे खराब झालं माझ्या मते, ही मोटरची गंज लावून वगैरे काहीतरी झालं हिला, नीट चालत नाही. ब्रेक दाबला ना की असा अडकतो डायरेक्ट, टायरच लॉक होतोय ऑटोमॅटिक. बघितलं बाई मेकॅनिकडे नेन वगैरे उद्या वगैरे, तुझ्या उद्या रविवार ना, पप्पांसोबत घेऊन जाईल उद्या.
जोवर मोळ्यांचं बी भेटत नाही तोवर त्यांच्याकडं अन्नाचा एकही कण नाही.
ही कोणती पद्धत?
भाऊजी, येतो.
प्रोग्राम आवडला वाटतं, बघतोय.
फक्त एक सांगायचं होतं.
प्रोग्राम आवडला वाटतंय. म्हणजे मी माझा मोबाईल मागवला ना.
आमच्या जिजाईकडून जर काही चूक झाली असेल ना तर ती पदरात घ्या. अहो अहो, तिचे अश्रू सांडू नये म्हणून मी इथपर्यंत आलो. इथं आलो तसंच माघारी आलो.